आगे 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 अशा अस्पय आरोपाला मी काय उत्तर विचारलायदा हातात घेतील पोलिसांनी काम आहे की त्यांनी अशा लोकांना कडक कारवाई केली पाहिजे पोलीस त्याचा तपास करतील त्याचे लोक जे आहेत जे काही बोलतात सर पण नाव तुमचे जुने सहकारी आहेत राजेश टोपे त्यांचा पुढे येत आहे की पुढे कुठे तरी पोच मिळाली आता हे सगळं काय बाहेर एकदा पोलिसांनी लक्ष घालायला सुरुवात केली ते सगळं बाहेर येते नक्की काय पण ते सर स्क्रिप्ट लिहिली असं म्हणजे काय त्याच्या विरोधकांची काही दोन मोठ्या नेत्यांची नाव दिली त्याच्यात तुम्ही त्यांना विठ्ठल मानता त्या पवारांचं सुद्धा नाव आहे मला माहित नाहीये आहे पोलिसांना आता तुमचं काम करू द्या ना

मगाशीच सांगितलं की आता काही नाटकांचं स्क्रिप्ट वगैरे लिहायला सुरुवात झालेली आहे माझी एक जे आहे ते रायगडाला जाग येते त्या डिपार्टमेंटला जाग येते आणि दुसरं मोगी साहेबांचं एक नाटक बसून सीमेवरून परत जा दोन नाटकाची जोडण जेवण सध्या मी मला वेळ नाही आता त्यामुळे

क्या देखते अरे मैं क्या देखूँ इसको देखने लायक न उसका कुछ सुनने लायक है अब ये पहले से मैं बात कर रहा हूँ मगर अभी जो लोगों लोगो के ध्यान में आया है छोटी ये जो है ये कैसे की जो है हम लोग जो तो मराठे में कहते हैं कि जो बजरंग बलि की पोस्ट जैसे बढ़ती जाती है बढ़ती जाती है ऐसे ही तो तो जो है ना एक एक मांगे जो है बढ़ते जा रहे हैं अब ये सब लोगों के ध्यान में आया है कि किस ढंग से जो है गालियाँ पकड़ा है मुख्यमंत्री को भी गालियाँ पकड़ा है मराठा समाज को अलग आरक्षण देने के बावजूद जो सारे सरकार को सारे लोगों को गलत सलत जो है गालियां पकड़ा है तो सब लोगों के ध्यान में आया था एक तो उसकी कोई शिक्षा नहीं है उसका, उसका कुछ अभ्यास नहीं है उसको कानून कुछ समझना नहीं है है है, है क्या अभी सब लोग जो जो पुलिस ध्यान तो दे रही है कि क्यों ऐसा बर्ताव कर रहा है तुम्हारा सरकार ब्लैकमेलिंग पोलिस जे अशा कायदा हातात घेतील पोलिसांचं काम आहे की त्यांनी अशा लोकांवर कडक कारवाई केली पाहिजे तर आता जे आहे तुम्ही म्हणता त्याप्रमाणे कोण आहे काय आहे त्याच्यात आजूबाजूचे लोक काय बोलतात तर पोलीस चौकशी करतील आणि मग त्याच्यावर काय आमच्या विदर्भ टाइम्स युट्यूब चॅनेल ला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन ला क्लिक करा आणि आमच्या आमच्यासोबत अपडेट